तर आता कसं आहे ना, आपण आता मेंढरं आहेत ते अगदी शांत झालेले आहेत, कारण की आज दिवसभर भिजलेली आहेत ती. त्यामुळे आता त्यांना संध्याकाळचं थोडंसं त्यांच्या शरीराला ऊब यायसाठी आपण त्यांना सुकं चारा देणं गरजेचं आहे. चला आता बघूया, खूप शांत शांत आहेत. आता बघू शकता आवाज येतोय त्यांचा, कारण की त्यांना चावूल लागले. म्हणजे शेडच्या आसपास आला की त्यांना चावूल लागल्यावरती ओरडायला लागतात. तर आता कसं आहे की आपली ही जी मेंढरं आहेत त्यांचा पूर्ण स्वेटर वला झालेला आहे. त्यामुळे आपल्याला कसे थंडी वगैरे लागल्यावर काय पण भेटेल येते खातो, तसं ह्यांचं झालंय की ह्यांना आता लगेच सुका चारा टाकलाय, हरभऱ्याचा भुसकाट टाकलेला आहे. आणि हरभऱ्याचा भुसकाट थोडासा आंबट असतो आणि चांगला पण असतो ऊब वगैरे यायला, त्यामुळे तो खात आहेत. आता बघितलातच की ह्याने मला थोडंसं ढुसललं आहे, म्हणजे त्यांना आतापासून ती सवय लागलेली आहे, तर रग येण्याची सुरुवात झालेली आहे. आता ही एवढी कोकरं आहेत, ह्यांना सुद्धा एकत्र खाऊन देत नाही. ह्यांना तिथं गव्हाणीत खाता येतो, तरी पण ह्यांना खाऊन न देण्यासाठी ती इथे येतात. आता ही दोघं पण आले आणि हा त्यांना ढोसलतोय. म्हणजे आतापासून ती त्यांच्या सवयीवर त्यांचं जे गुण आहेत ते दाखवायला लागलेत आणि मेल आहेत हे सांगता येते आम्ही मेल आहोत <laughs> म्हणून. आणि हे बघू शकता, हा जो पाखरे आहे आमचा, हा आगाव डबा झालेला आहे, तो काही सुधरत नाही आणि सुधरायचं नाव पण घेणार नाही, कारण की तो डायरेक्ट गव्हाणींमध्ये दोन पाय टाकून खात असतो, म्हणजे त्याला ती सवयच लागलेली आहे. तसंच आता इथे आमचा एक पाटील सुद्धा आहे, तो सुद्धा काय करतो, जेव्हा तिथलं संपतो त्यावेळेला आता ह्याच्यात तर आपल्याला खाता येत नाही, डायरेक्ट जंप मारतो तो त्याच्यात गव्हाणीमध्ये. मग समजा आपण शेडवर वगैरे आलेला तर ह्या जे आहेत दिसलं त्याच्यात तर आपण बाहेर काढतो, पण नाही तर ही जी मोठी मेंढी आहेत ही जर कंटाळली त्याला तर म्हणा त्याला ढुसलतात वगैरे, मग त्याला बाहेर निघणं भाग पाडतात. पण खाण्यासाठी तो कुठेही काही करू शकतो. एक गव्हाणींच्या मध्ये दोन पाय टाकून खाईल तर एक डायरेक्ट गव्हाणीमध्ये उडीच मारेल. म्हणजे ही जे मेल आहेत ना इतके अतरंगी आहेत की विचार करण्याच्या पलीकडे आहेत. आणि हा तर आता ह्याने सुरुवातच केलेली आहे माणसाला ढुसलायचं वगैरे, म्हणजे थोडीशी अशी मस्ती वगैरे करून दाखवतोय. अजून तो लहान आहे तसा, म्हणजे काय एवढं लगेच मारणार वगैरे नाही, पण मोठा झाल्यावर 100% तो मारणार आहे. जसं दुसरा आमच्याकडे आहे मेल तसाच हा पण त्याच्यापेक्षा डबल बोलला तरी चालेल, त्यापेक्षा डबल आतरंगी होणार आहे. आता कसं आहे ना, जे हे मेल आहे ह्या मेलची दादागिरी ह्यासाठी चालली की आमचा जो मोठा मेल आहे तो पाहुणा गेलेला आहे, त्यामुळे तो जो रग करायचं तो आता ही करून दाखवत आहेत, कारण की ह्यांना अगदी मोकळेपणा भेटलेला आहे. घरात एखादा माणूस कसा आपल्या मोठा असला की धाक असतो आणि त्याला घाबरून आपण गप असतो, तसंच ही लोकांचं झालेलं की तो म्हणजे पुढ्यात कधी उभं राहून द्यायचा नाही, गव्हाण्यांमध्ये असं तोंड वगैरे घालून द्यायचं नाही, मग त्यामुळे त्याचा एक धाक होता. पण आता तो पाहुणा गेलाय म्हणून ह्यांचा अगदी एन्जॉय चाललेला आहे. तो जसा ढुसलतो माणसाला तसं ते आता ही दाखवतायत करून.
तसंच खास कारण म्हणजे शेडवर यायचं आज तर थोडासा एक आपल्या मेंढीला प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे हे रानात काही बघता नाही आलं नीट, पण आता बघायसाठी खास करून आलेलं आहे. म्हणजे डेली तर आम्ही घालून वगैरे थोडंसं बघून जातो, पण कसं आहे की समजा आज लक्षात नाही आलं तर दुसऱ्या दिवशी तरी लक्षात आलं पाहिजे. अशी गोष्ट आहे की आपण जेव्हा मेंढ्यांना टायमिंग देतो त्या टायमिंगमध्ये समजा लक बाय चान्स एखाद्या दिवस आपला लक्ष जात नाही, पण दुसऱ्या दिवशी तरी निरखून लक्ष जाणं गरजेचं आहे. तसंच एका मेंढीचं लक्ष आलंय रानात, पण रानात बघता नाही आलं की तिला काहीतरी पायाला वगैरे प्रॉब्लेम आहे. बघू कशाचा काय प्रॉब्लेम आहे तो.
तर बघू शकता की हिचे जे पायाला त्रास होत होता तो म्हणजे त्याची जे नखं जो वाढलंय, बाकीच्यांचं नखं तर ओके झालेत, पण हिचं जो नख आहे तो काही हे नाही झालं, त्यामुळे तो आतमधून फोल्ड असं झालेल्यासारखं आहे, तो त्रास देतोय तिला चालताना वगैरे, त्यामुळे तिला चालताना वगैरे त्रास होतोय. हाच त्रास आहे जो आपण आता बघितलेला आहे. तिला कुठला त्रास आहे. आता हे बघा, हे जो नख आहे हा जो आहे तो हा पूर्ण असा कटिंग पाहिजे होता, पण हा फोल्ड झालेला आहे, त्यामुळे हा जो गुळगुळीतपणा आलेला आहे तिला, त्याच्याने काय होतं आता हा जो आहे त्याच्याने चालता येतोय, पण ह्यानं चालता येत नाही, त्यामुळे तिला त्रास होतोय चालायला वगैरे. हा व्यवस्थित अस्ती अस्ती कट करायचा आहे. हा बघा, हा व्यवस्थित असा कट करायचा आहे आणि थोडं थोडं करायचं आहे, तिला लागलं नाही पाहिजे. आपल्याला दिसेल ना तसं थोडं थोडं दिसत दिसत आपल्याला कट करायचं, ज्याने म्हणजे तिच्या पायाला जखम पण झाली नाही पाहिजे. आता बघा मी ह्याला थोडं थोडं कमी करत आलेली आहे. हे बघा, खूप जाड झालेलं आहे हे, त्यामुळे कट होत नाही पटकन. काय आहे तिचा. आणि कसं आहे ना की हे जे आपण कापलेलं आहे आता हे व्यवस्थित झालेलं आहे तिचं, हिला चालायला वगैरे काही त्रास येणार नाही. त्यामुळे आता पावसात कसं होतंय, आता पाऊस चालू आहे आणि पावसात भिजल्यामुळे जसे आपली नखं पाण्यात भिजल्यामुळे नरम पडतात आणि आपण काही लोकांना बघा दातां पण नख तोडायची सवय आहे, त्यामुळे तशीही तुटतात. तसंच ह्यांचं आहे,
की पावसात भिजल्यानंतर ती मऊ पडतात, त्यामुळे लवकर कट होतात. उन्हात थोडासा त्रास होतो, कडक असतं त्यामुळे तुटत नाही. पण जर स्वतःही कट नख केली तरी चालतंय. हा बघा, हा असा जो कटर आहे, आता हा मी त्यांच्या नख कापायसाठी आणलाय, पण जर आपल्याकडं तुती वगैरे अशी कट करायचा कटर आहे त्याने जरी कट केलं तरीही चालतंय. पण अशी नख कट केल्यावर त्यांना चालायला वगैरे त्रास होत नाही. आणि जी रानात वगैरे फिरवतात त्याने काय होतंय की रानात वगैरे फिरवल्यामुळे दगडी वगैरे जे काही लागतं त्यामुळे ती नखं अशी तुटून स्वतः पडतात. त्यामुळे असं कटिंग वगैरे करायची गरज नाही. पण आपण जेव्हा शेडवर पाळण करतो त्यावेळेला असं कटिंग करणं गरजेचं आहे. नाहीतर ह्याच्यावर काय होतं, हा प्लास्टिकचा आहे, तिथे त्यांचं पाय घसरत असतो किंवा रानात समजा गेला तर 1-2 दिवस आपण सोडलं आणि म्हणत असेल की ते तुटून जातील तर लगेच तुटत नाही ती नखं, तेव्हा पण त्यांना चालता येत नाही, पाय वगैरे घसरतात. मग हे पण काळजीनं केलं पाहिजे. आणि तसंच आज बघू शकता की आम्ही रानात सोडलेले होतं या मेंढरांना वगैरे, त्यामुळे आमच्याकडे आता पाऊस तर चालू झालेला आहे. पाऊस असा चालू झाला आहे की आता थांबतच नाहीये, गार पण वाढलेला आहे. तसंच आता आमची ही जी मेंढी आहे, ह्या मेंढीच्या पायाला आमच्याकडे कानीट चावलेला आहे. मग हे असा त्रास होतो. पण अजून सध्या कसं आहे, हा एखादा कुठेतरी चावलेला आहे, बाकीच्यांना कोणालाच चावलेला नाही. मग अशा त्रासामुळे आम्हाला बंदिस्त करणं गरजेचं आहे. ते पण सगळ्यात जास्त बोललात तर पावसात. बाकीचा उन्हाळ्याच्या टायमाला अजिबात असं काय वाटत नाही, फक्त रानातला जो त्रास आहे त्याच्यामुळे आम्ही सोडत नाही जास्त. सोडतो, जे काही सोडतो ते थोड्या प्रमाणात सोडतो, 1-2 तासासाठी सोडतो आणि ते 1-2 तास त्यांना फिरायला, पाय वगैरे मोकळं करायला अशा गोष्टीने सोडतोय. पण आता बघा, हिला कानीट चावलंय तरी अजून लगेच लगेच कानीट येत नाही. अजून थोडा दिवस म्हणजे अजून 10 दिवस तरी हा पाऊस सतत कंटिन्यू जर चालू राहिला की मग कानीट सगळ्यात जास्त वाढतील, मग त्यावेळेला आपण सोडणं बंद करणार आहोत. आता ही जी आपली छोटी गँग आहे अगदी आरामात आहे. पण कसं आहे ना, आम्ही ह्यांना टपात खायला घातलेलं आहे, पण ह्यांना मस्ती सगळ्यात जास्त म्हणजे काय ती पायानं उकरायची. आता छोटीशी गव्हाणी करायचं आमचं राहिलेलं आहे, पण आता टपात घातलंय तर टपात बघू शकता पायाने कसं उकरलेलं आहे, म्हणजे गवताचा नाश सुद्धा होत आहे. पण ठीक आहे, अजून आपलं कारण की आपण पण त्यांना सोय केलेली नाहीये त्यामुळे. पण आमची ही जी छोटी गँग आहे आता सध्याच्या पहिल्या पावसातच आहेत, त्यांना थोडासा त्रास पण होतोय आणि एन्जॉय पण करतायत की भिजायचं वगैरे त्यांना मजा वाटते, पण ते भिजल्यानंतर त्यांना थोडंसं असं म्हणजे खाणं वगैरे टाकणं खूप गरजेचं आहे, त्यांना काळजीने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की संध्याकाळचं थोडा ऊब येईल आतमध्ये शरीरामध्ये, तर ऊब येईल असं काहीतरी त्यांना देणं गरजेचं आहे. आता हे बघा, हे आमचं किती मस्त आणि क्युटी आहे, तिला बरं वाटतंय मी अशी गोजरते, ज्याने त्याला असं ऊब आलेल्यासारखं होतंय.
आता बघू शकता, मी हिला गोजरते, कारण की आता तिला थोडंसं बरं वाटतंय त्यामुळे. आणि त्याच्यात आमचं हे डिस्टर्ब करायला आलेला माणूस आहे की आम्हाला का गोजरत नाहीये. आता माझा स्वेटर खाणार, बांगड्या हे करणार, हे त्याचं नाटक चालू आहे. मग अशी तर मला ढुशी मारली त्याने, म्हणजे <laughs> मोठं होण्याचं लक्षणं दाखवतोय आणि लाड पण करायचं याचं, आहे की नाही आम्ही. मग अशाने काय होतंय, आता पाऊस आहे, थंडी वाढलेली आहे, धुके वगैरे आमचे सर्व चालू झालेले आहेत, वारं पण खूप आहे. त्याने मग ह्यांना थोडंसं असं आलं की असं टाइमपास करायचा आहे, लागेल तुला थोडासा टाइमपास पण आपल्याला करायचा आहे ह्यांच्यात येऊन, कारण की कसं आहे, ह्यांना मजा पण वाटते आणि थोडंसं असं आपल्याला पण बरं वाटतंय. आणि ही जी लहान कोकरं आहेत ना, इतकी वेड लावतात ना, जरी समजा तुम्ही दिवसभर त्यांच्याबरोबर खेळत वगैरे राहिलात ना, अशी आपली पोरं असतात ना, त्यांना तर लय वेड असतो. माझ्या त्या पोरांना खूप आवडतं, त्यामुळे दिवसभर जरी मी त्यांना शेडवर जरी ठेवलं ना, तरी म्हणणार नाही की घरी चला कंटाळा आला, अजिबात बोलणार नाही, कारण की त्यांना मजा वाटते. आता माझ्या ह्या कोकराला बघा किती बरं वाटतंय, म्हणजे अशी एक आपली माया पण वाटते त्यांना लळा लावलेलं. आणि अशाने काय होतंय की त्यांना चांगली सवय पण लागते. आपण हाक मारलं तर लगेच येतात, गप बस बोललं की गप राहतात, त्यांना पण आपली भाषा समजते, पण असं त्यांना जीव लावलं तर समजते. आता हे इकडं चाललंय की आम्हाला गोजरावं, ह्याने काय होतंय, एकाला गोजरलं ना की ती सर्व ती मला मला चालू असतं. आता बघा ह्यांची पण इच्छा नाही की आम्ही घरी जावं, एक एक येतंय गोजरायसाठी. आता जवसर दरवाजाकडे जाणार तवसर ती मागे मागे येत राहणार आहेत. आणि आता कसं आहे ना, आतलं वातावरण तुम्हाला मी दाखवलंच आहे, बघू शकता कसं वाटतंय शेडच्या आतमध्ये. त्याच्यानंतर आता बाहेरचं वातावरण आपल्याला बघायचं आहे की बाहेर कसं आहे. <laughs> हो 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 हो, किती सुंदर वातावरण आहे. कसं वाटतंय आमच्या इथलं वातावरण बघा, मस्त. शेडच्या बाहेर आलं असं सर्व आहे, पांढरं पांढरं सर्वीकडे, छान वाटतंय दिसायला. निसर्ग अगदी सुंदर आहे. आबाळात घर आहेत की आम्ही जाऊन आबाळात बसले समजना झालंय, सर्वीकडे पांढरं पांढरं आहे.